चला, 2,75,000मध्ये ही गाडी जर पाहिली, tata Ace आहे.
16ची आहे, पेपर सर्व क्लिअर आहे, ते फक्त 1,80,000 रुपये. महिंद्राची जितो आहे, 2017 मॉडेल आहे, हिची किंमत आहे फक्त 1,75,000 रुपये. महिंद्राची मॅक्झिमो आहे, 2012 मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत, अंदाजे 2,75,000पर्यंत लोन होईल. 5 बोल्टी गाडी आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत, अंदाजे याच्यावरती 5,50,000 रुपयेपर्यंत लोन होईल. हे 2021चं मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत, अंदाजे लोन होईल 3 लाख रुपये.
तर मित्रांनो, आशिष मोटरकडून आज आपल्याला संतोष कोठारे सर जे आहे ते जोडले गेले. सर, स्वागत आहे भरपूर दिवसानंतर व्हिडिओ ते.
नमस्कार.
तर काय आजच्या स्टॉकमध्ये थोडंसं सांगून द्या बरं आम्हाला. भरपूर स्टॉक मागच्या साईडला आम्हाला दिसतोय.
आज दसऱ्याच्या निमित्ताने आपल्याकडं भरपूर प्रमाणात पिकअपमध्ये आहे. महिंद्राच्या सर्व पिकअप आहेत आपल्याकडं. 2010पासून ते 2022पर्यंत पिकअप आहेत आपल्याकडं.
ओके, अच्छा,
हां, आणि tata Ace पण तशाच प्रकारचे 10पासून ते 20पर्यंत गाड्या आहेत सगळ्या.
बरं. तर सर, आता हे जे लोन होतं व्यवसाय गाड्यांवरती, तर ते आता कुठल्या जे आपण ज्याला म्हणतो वर्षापासून पुढे जे लोन आहे ते होऊ शकतं?
टाटा एसला 2012पासून पुढं करतो आपण.
बरं,
पिकअपलाही 2012पासून पुढं करतो लोन.
अच्छा, ठीक आहे, चालेल. तर चला मित्रांनो, आता स्टॉकला सुरुवात करूया. सर, चांगल्या डीलमध्ये गाड्या देणार आम्हाला?
100%.
चालते. तर मित्रांनो, आपल्यासोबत विनोद सर जोडले. विनोद सर, एकदम बेस्ट डीलमध्ये गाड्या देऊन टाका बरं आम्हाला.
तर आज तुम्हाला सगळ्यात पहिली गाडी दाखवतोय tata Ace, 2020चं मॉडेल आहे.
बरं,
हिचे पेपर सर्व क्लिअर आहेत, पासिंग, इन्शुरन्स, टॅक्स वगैरे सगळे क्लिअर आहे. लोन पण अवेलेबल आहे. लोन 2,75,000 लोन होईल आणि गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 3,85,000 रुपये.
Okay, 3,85,000.
Tata Ace gold.
Okay, चालते. गोल्ड BS4 मध्ये ही गाडी असणार आहे.
हो, BS4मध्ये गाडी आहे.
पुढची tata Ace ST.
पुढची tata Ace ST आहे, 2019चं मॉडेल आहे, पेपर हिचे सर्व क्लिअर आहेत, 2,75,000 आपण लोन होईल, 4 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे.
ओके, 4 लाख रुपये या गाडीची जी आहे ते किंमत असणार आहे. सो ST model आहे. पुढची ST.
ही पण 2019ची ST आहे. हिचे पण सर्व पेपर क्लिअर आहेत, अंदाजे 3 लाख रुपयेपर्यंत लोन होईल. हिची किंमत ठेवलेली आहे आपण 3,90,000 रुपये, थोडीफार निगोशिएबल होतील.
ओके, 3,90,000 रुपये ह्या गाडीची जी किंमत आहे ती असणार आहे.
तसंच पुढची Tata Ace ST आहे, 2018 मॉडेल आहे, हिचे पण पेपर सर्व क्लिअर आहेत, अंदाजे लोन 2,50,000 पण लोन होईल आणि आपण किंमत ठेवलेली आहे 3,50,000 रुपये.
ओके, 3,50,000. याला पेलोड किती असतो?
हिचा तो 850 किलो.
850 किलो. चालते.
तर ही ST आहे 2014ची.
पुढची ST.
हिचे पेपर सर्व क्लिअर आहेत, 1,75,000 रुपये अंदाजे लोन होईल आणि आपण किंमत ठेवलेली आहे तिची 2,75,000 रुपये.
चला, 2,75,000मध्ये ही गाडी जर पाहिली तर tata Ace आहे डिझेल इंजिनमध्ये. सर्वच गाड्या ऑलमोस्ट डिझेल इंजिनमध्ये आहे. जर एखादी CNG असेल किंवा पेट्रोल असेल तर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या पुढे नक्कीच सांगू. पुढची एस.
ही गाडी आहे 2018 मॉडेलची गाडी आहे, हिचे पेपर सर्व क्लिअर आहेत, पासिंग, इन्शुरन्स सगळे क्लिअर आहे. अंदाजे लोन 2,50,000पर्यंत लोन होईल आणि गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 3,50,000 रुपये.
चला, 3,50,000 रुपये ह्या गाडीची होऊन जाईल.
ही ST मॉडेलमध्ये 2016चं मॉडेल आहे, हिचे पण पेपर सर्व क्लिअर आहेत. हिचे असं अंदाजे लोन होईल 2,25,000 रुपये लोन होईल. आपण आपण किंमत ठेवलेली आहे तिची 3 लाख रुपये होईल.
3 लाख रुपये. किमतीमध्ये मान सन्मान होईल ना?
हो, नक्कीच नक्की.
नक्की.
तसं ही पुढची ST आहे, 2016ची आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे 2 लाख रुपये लोन होईल आणि आपण किंमत ठेवलेली आहे तिची 2,75,000 रुपये.
ओके, 2,75,000 रुपये ह्या गाडीची किंमत होऊन जाईल. पुढची tata Ace ST.
हे 2015चं मॉडेल आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन 2 लाख रुपयेपर्यंत होईल आणि आपण किंमत ठेवलेली आहे 2,85,000 रुपये.
चला, 2,85,000मध्ये तुम्ही या ठिकाणी येणार त्यावेळेस आहे ना, आपला रेफरन्स सांगायला अजिबात विसरू नका. यांचं जे शोरूम आहे ते आहे जो पुणे नगर हायवे आहे, तर त्या ठिकाणी शिरूर जो तालुका आहे त्या ठिकाणी त्यांचं शोरूम आहे. एकदम रोड टच आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. पुढची tata Ace ST.
हे 2014चं मॉडेल आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन 1,75,000 रुपये म्हणून लोन होईल. किंमत ठेवलेली आहे आपण 2,50,000 रुपये.
चला, 2,50,000. सो ज्यांचं बजेट कमी आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा गाड्या आहे आणि याच्यावरती सुद्धा लोन होऊन जाईल. पण त्याच्यासाठी सिबिल स्कोअर महत्त्वाचा असतं. सो सिबिल चेक करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर आहे, इन्क्वायरी देखील करू शकता. पुढची गोल्ड.
ही आहे गोल्ड आहे, टाटा गोल्ड, 2020चं मॉडेल आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे 2,75,000पर्यंत लोन होईल.
पुढची tata Ace ST.
हे Tata Ace ST आहे, 2018चं मॉडेल आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन 2,75,000 पण लोन होईल. आपण किंमत ठेवलेली आहे 3,50,000 रुपये.
ओके, चालते. पुढची गाडी.
ही आहे 2015ची ST Tata. Paper सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन 1,75,000 पण लोन होईल आणि किंमत ठेवलेली आपण 2,85,000 रुपये.
चला, 2,85,000 रुपये. सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ओव्हरऑल गाड्याच्या कंडिशन पाहू शकता. सो आपले देखील प्रयत्न असतात की तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून व्हिडिओज पाहता. सो प्रत्येकाला इथे येणं शक्य होत नाही, त्यामुळे आपले प्रयत्न असतात की आपण जे व्हिडिओज काढतो त्याच्यातून तुम्हाला जास्तीत जास्त ओव्हरऑल गाडीची जी कंडिशन आहे ते कळावी. बट तुम्हाला घ्यायची असेल तर इथे व्हिजिट करावं लागेल, कारण की ओव्हरऑल गाड्यांच्या कंडिशन, इंजिन कंडिशन वगैरे कशी हे तुम्हाला इथे गाडी चालू झाल्यानंतरच ज्यावेळेस तुम्ही पाहणार त्यावेळेसच कळेल. सो गाडी घ्यायची असेल तर व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. पुढची HT.
ही आहे टाटाची ST, 2017चं मॉडेल आहे. हिचे पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन 2,25,000 रुपये लोन होईल आणि आपण हिची किंमत ठेवलेली आहे फक्त 3 लाख रुपये.
चला, 3 लाखामध्ये ही गाडी होऊन जाईल. पुढची.
तसंच हे आहे टाटाची ST, 2012 model आहे. क्लोज बॉडीमध्ये गाडी आहे.
बरं,
हिचे पेपर सर्व क्लिअर आहेत. हिच्यावरती लोन होणार नाही आहे मित्रांनो, 2012ची गाडी असल्यामुळं. आपण हिची किंमत ठेवलेली आहे फक्त 1,80,000 रुपये.
चला, 1,80,000मध्ये पूर्ण बनवलेली ही गाडी, त्यामुळे यायचं आणि गाडी घेऊन जायची अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. पुढची टाटा एस.
तर ही टाटाची EX आहे, डबल टॉपमध्ये गाडी आहे ती. ही 2011ची गाडी आहे आणि हिच्यावर पण काय लोन वगैरे होणार नाही. पेपर सर्व क्लिअर मिळतील तुम्हाला. हिची किंमत आहे फक्त 1,75,000 रुपये.
चला, 1,75,000 रुपये. पुढची मेगा.
तसंच ही टाटाची मेगा आहे, 2017चं मॉडेल आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत.
अंदाजे लोन त्याच्यावर 1,75,000 रुपये लोन होईल. आपण हिची किंमत ठेवलेली फक्त 2,50,000 रुपये.
चल, 2,50,000 रुपये. पुढची मॅक्झिमम.
महिंद्राची मॅक्झिमो आहे, 2012 मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत, क्लोज बॉडीमध्ये गाडी आहे ही पण. हिच्यावरती कोणत्याही प्रकारचं लोन नाही होणार आहे. 2012ची गाडी आहे आणि आपण हिची किंमत ठेवलेली आहे 1,65,000 रुपये.
चल, 1,65,000 रुपये. पुढची tata Ace.
तर ही टाटा EX आहे डबल टॉपमध्ये. ही 2011ची गाडी आहे, पेपर सर्व क्लिअर मिळतील आणि हिची किंमत ठेवली आपण 1,65,000 रुपये.
1,05,000. आता मागच्या साईडला हौदा नाही.
आपण त्याला नवीन ट्रे टाकून देणार आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, नवीन टाकून देणार.
हो.
ओके. पुढची tata Ace.
तर ही tata Ace आहे, 2011 मॉडेल आहे. हिचे पेपर सर्व क्लिअर भेटतील तुम्हाला. हिच्यावरती लोन होणार नाही आहे. आपण हिची किंमत ठेवली 1,75,000 रुपये.
चल, 1,75,000मध्ये ही गाडी. आता इकडे जर पाहिलं ना, हा सर्व पिकअपचा स्टॉक आहे. बट हा जो पिकअपचा स्टॉक आहे ना, पुढे 407 एक ट्रक देखील आहे. हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल पुढच्या भागामध्ये. तर हा फर्स्ट पार्ट आपण शूट करतो. आता इकडे जर पाहिलं तर या जितो आहे, ह्या गाड्या आपण घेऊया. जितोचे काय डिटेल?
तर आता हे महिंद्राची जितो आहे, 2017 मॉडेल आहे, 6/16मध्ये गाडी आहे. हिच्यावर पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन 1.5 लाख रुपयेपर्यंत लोन, 1,50,000 रुपये लोन होईल. आपण हिची किंमत ठेवलेली आहे फक्त 2,25,000 रुपये.
चला, 2,25,000 रुपये ही गाडी होऊन जाईल. पुढची जितो.
तसंच पुढची ही जितो आहे, 2020चं मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत, 6/16मध्ये गाडी आहे. अंदाजे लोन 2,25,000 रुपये लोन होईल आणि आपण हिची किंमत ठेवलेली आहे 2,75,000 रुपये.
ओके, 2,75,000 रुपये. पुढची जितो.
तसंच ही पुढची जितो आहे, जितो प्लस आहे, 2020चं मॉडेल आहे, क्लोज बॉडीमध्ये गाडी आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन 2,70,000 रुपये लोन होईल. आपण हिची किंमत ठेवलेली आहे 3,75,000 रुपये.
ओके, 3,75,000 रुपये. पुढची.
तसंच हे टाटा जीप आहे एक्सेलमध्ये, 2018चं मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत, लोन होईल त्याच्यावरती अंदाजे 1,25,000 रुपये लोन होईल. याची किंमत ठेवलेली आपण फक्त 1,85,000 रुपये.
चला, 1,85,000 रुपये. पुढची जीप.
तसंच हे टाटा जीप आहे, BS4मध्ये आहे, साधी गाडी आहे, 2012चं मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत, लोन नाही होणार याच्यावरती. 1,25,000 रुपये फक्त किंमत आहे.
ओके, चालते. आप्पे, क्या बात आहे, या गाडीची भरपूर मागणी आहे.
तसंच बरेच जणांची थ्री व्हीलरची मागणी असते, त्यासाठी आपण थ्री व्हीलर पण ठेवलेली आहे. ॲपेची पॅगो गाडी आहे, एक्स्ट्रा DXमध्ये, 2020चं मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहे. याची किंमत ठेवली आपण फक्त 1,40,000 रुपये.
डिझेलमध्ये असणार आहे.
डिझेल वेरियंटमध्ये.
ओके, चालते. पुढची एक्सेल.
तसंच आता हे टाटा SXL आहे, 2017 मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन 1,75,000 पर्यंत लोन होईल. याची किंमत आहे 2,85,000 रुपये फक्त.
ओके, 2,85,000 रुपये. पुढची.
तसंच हे SXLच आहे, टाटाची, 2018चं मॉडेल आहे, पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन होईल 2,50,000 पण लोन होईल आणि आपण याची किंमत ठेवली आहे फक्त 2,25,000 रुपये.
चल, 2,25,000.
पुढची एक्सेल?
ही पण 2018ची SXL आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे 2,50,000 रुपये लोन होईल. याची किंमत ठेवली आपण 2,25,000 रुपये.
ओके, चालते. पुढची सुप्रो प्रॉफिटर.
ही महिंद्राची सुप्रो आहे, मिनी सुप्रो, मिनी ट्रक. हे 2021चं मॉडेल आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे लोन होईल 3 लाख रुपये आणि किंमत ठेवलेली आहे फक्त आपण 4,50,000 रुपये.
ओके, पुढची अर्टिगा?
तर ही एर्टिगा आहे, 2012ची एर्टिगा आहे. MH 02मध्ये आहे. हिची किंमत ठेवली आपण 3.5 लाख रुपये.
3.5 लाख, डिझेल इंजिनमध्ये असते.
डिझेल इंजिनमध्ये.
ओके, i10?
i10 2009चं मॉडेल आहे. पेपर क्लिअर आहेत. हिच्या किंमत ठेवलेली आपण 1,40,000. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे.
ओके, पुढची दोस्त?
2020चं मॉडेल आहे. पाच बोल्टी गाडी आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे याच्यावरती 5,50,000 रुपयेपर्यंत लोन होईल आणि याची किंमत कोट केली आपण 6,25,000 रुपये.
ओके, 6,25,000. पुढची कॅरी CNG?
तसंच ही सुपर कॅरी आहे. 2022चं मॉडेल आहे. पेपर सर्व क्लिअर आहेत. अंदाजे 4 लाख रुपये लोन होईल आणि याची किंमत कोट केली आपण 5,25,000 रुपये, petrol plus CNG.
Company fitted असणार आहे.
Company fitted.
तर मित्रांनो, असा स्टॉक तुम्हाला पाहायला भेटतो Ashish Motors Shirur या ठिकाणी. भरपूर अशा बजेटमध्ये गाड्या आहेत. हा जर पाहिला तर हा हायवे आहे, पुणे नगर हायवे. सो या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा, स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी खूप खूप धन्यवाद विनोद सर, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला स्टॉकची माहिती सांगितली. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या असं एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.